राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची मोठी बातमी. आठव्या वेतन आयोगासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची ही बातमी. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूया ती अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, जुलै महिन्याच्या अखेरीस दोन हजार चोवीसचा अर्थसंकल्प सादर केला जाऊ शकतो. अर्थसंकल्पापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. अर्थसंकल्पापूर्वी महिनाभर आधी आठवा वेतन आयोग लागू करण्याचा प्रस्ताव सरकारला प्राप्त झाला आहे. या प्रस्तावामुळे वेतन आयोग केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मूळ वेतन, महागाई भत्ता आणि इतर लाभांचे पुनरावलोकन करण्यात येणार आहे. त्यानंतर आठव्या वेतन आयोगाबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. शिवगोपाल मिश्रा, नॅशनल काउन्सिल सचिव यांनी कॅबिनेट सचिवांना एक पत्र लिहून सरकारला आठव्या वेतन आयोगाच्या निर्मितीसाठी प्राधान्य देण्याचे आवाहन केले आहे. दर दहा वर्षांनी वेतन आयोगाची स्थापना केली जाते. वेतन आयोग केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि सुविधा यांचे परीक्षण करते. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी सातव्या वेतन आयोगाची स्थापना केली होती. त्यानंतर आता यावर्षी आठवा वेतन आयोग स्थापन केला जाणार आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा केंद्रीय वेतन आयोग सुरू करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे.